किती लोक होते मागच्या वर्षी? आपण सगळ्यांनी मुख्यमंत्रीला डिमांड केली होती की आमचे पगार वाढले पाहिजे. आपण सगळेच होतो ना, सगळेच होतो. आणि आपण स्पीकरवरच त्यांना मागितलं होतं की मी आता खासदार नाहीये, पण खासदार असताना मी पार्लमेंटमध्ये मांडलं होतं की 1500 रुपये जे आम्हाला पहिले 600चे 1500 मी केले आणि 1500चे आता 3000 रुपये झाले पाहिजे. तर आपले देवाभाऊने 2500 केले की नाही केले? केले की नाही केले? एकदा जोरदार देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या. मी रवीजीला मागे सांगितलं होतं, रवीजी आता तुमचे इलेक्शन आहे. मी पार्लमेंटमध्ये बोलू शकत नाही. सांगितलं होतं की मी पार्लमेंटमध्ये नाही आहे, मी पार्लमेंट माझा पराभव झालाय, माझा पराभव झालाय. तर यावेळीस तुम्ही निवडून गेल्यानंतर सगळ्यात पहिला विषय जर तुम्हाला अधिवेशनात मांडायचा आहे तर ते आमचे या वर्गासाठी मागायचं आहे ज्यांना 1500 भेटताय, जे मी काम केंद्रातून करून आणलं होतं, आता आपली जबाबदारी राहील पुढे 1500चे 3000 करणं, पण आपल्याला 2500 ही सरकारने करून दिले. त्याच्याकरिता आमचे देवाभाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले रवीजी, खूप नौटंकी करत आहे. ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते, कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते. आम्ही कामं करणारे लोक आहे, कर्मावर भरोसा करणारे लोक आहे. ते आज बाहेर फिरून जे सांगतात आहे की सगळ्या आमदारांना मारून टाका, गळे कापा, काय म्हणतात? आमदारांना मारून टाका, कापून टाका, है ना दादा? काय म्हणतात? कापून टाका. कापला पाहिजे का त्यांना? आमदारांचे गळे कापले पाहिजे काय त्यांना? माझं एवढंच म्हणणं आहे दादा, तुम्ही सुद्धा 4 टर्म आमदार होते, तुम्ही 4 टर्म आमदार होते, तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली. आता आमदारकी गेल्यानंतर शेतकरी आठवते, हँडिकॅप लोक आठवते, किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिना देऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतले. दादा तुम्ही सांगा बरं, हिशोब द्या मला, किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या, जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये जिल्हा किती हँडिकॅप लोक असे आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले? तुम्ही किती हँडिकॅप लोकांना, किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही त्यांना घर बांधून दिले, तेवढा दादा तुम्ही मला सांगा. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही 4 टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते, आमची फिन्ने मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्ने मिल बद्दल का बोलले नाही दादा? दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते, पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची. आज बरेचसे लोक महाराष्ट्रामध्ये म्हणतात एक आले, एक आले, एक झाले, एक होऊन गेले, परिवार एक झाला. परिवार एक होणं हा आमची संस्कृती परंपरा आहे, आम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे, सगळे एकत्रित राहिले पाहिजे, हा आमचे मोठे सगळे आम्हाला सांगत होते. पण स्वार्थासाठी एक होणं आणि विचारांसाठी एक होणं, आपण कशासाठी जुळलो आहे? आपण कशासाठी जुळलो आहे? आपला विचार एक आहे म्हणून आपण जुळलो ना, की स्वार्थासाठी, प्रेमासाठी? असे बरेचसे दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं ते शांत झाले, त्यावेळी त्यांना हे वाटलं नाही की आमचे वडिलांचे विचार होते म्हणून आम्ही दोघे भाऊनी एकत्रित आलं पाहिजे. तेव्हा तोंड ना पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे. मला असं वाटते विचारांसाठी ते दोन्ही भाऊ एक आले असते तो पूर्ण महाराष्ट्राने त्यांचा स्वागत केला असता. जे बाळासाहेब ठाकरेजींना मानत होते ते सगळे त्यांच्या गळ्यात हात टाकले असते. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की दोन भाऊ एकत्रित आले कशासाठी, त्याचे कारण काय? त्याचं कारण फक्त सत्ता आणि खुर्ची. आणि खुर्ची आल्यानंतर त्याच्यातून पैसे, करप्शन, मुंबई सारखे शहरांमधून किती मोठा पैसे खाऊ शकतो, तोड्या करू शकतो, कोणती कंपनीतून कोणते बिल्डरकडनं, कोणत्या कंपन्याकडनं कसे पैसे घेऊ शकतो, फक्त एवढ्यासाठी दोन्ही भाऊ जे तोंड पाहत नव्हते, चेहरा पाहत नव्हते, दिवाळी सोबत साजरी करत नव्हते, मेला कोणी तर एकमेकाचा तोंड पाहत नव्हते. आज येणाऱ्या भविष्यात मुंबईची कॉर्पोरेशन आहे, मुंबई महानगरपालिका पाहिजे हातात, म्हणून दोघं भाऊ एक सोबत आलेले आहे. ते ठाकरे परिवार हा मजबुरीचं नाव झालेला आहे, नाही ते बाळासाहेब ठाकरेजी स्वतःचे रक्तामध्ये भगवा घेऊन फिरणारे या लोकांना हिरवेशी प्रेम झालेलं आहे. तर त्यांना इथूनच दंडवत करते की आपला इमान आणि रक्त फक्त पैशासाठी विकू नका. बाळासाहेब ठाकरेजींनी आपले विचारासाठी जगणं आणि त्यांच्या विचारावर आमच्यासारखे बरेचसे युवा या महाराष्ट्रामध्ये जगताय. आणि देशावर मोदीजी आहेच, सगळे टीके करतात, बोलते शेर चलते हैं ना तो गांव के जितने कुत्ते होते हैं वो सब एक हो जाते हैं. होते कि नहीं होते? जब शेर चलता है तो सब एक हो जाते हैं. वैसे मोदी जी के पीछे सब लगे हुए हैं. आत्ताही ते म्हणतात बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री होणार आहे, दुसरं कोणीच होऊ शकत नाही. कारण ज्या पद्धतीने तिथे प्रचार चालत आहे ताई, काश्मीरमध्ये जेव्हा आतंकी हल्ला झाला तर ऑपोजिशन नेत्यांनी काय म्हटलं? त्यांनी हे नाही म्हटलं की आमच्या सैनिकांचं कौतुक केलं पाहिजे, आमच्या सैनिकांनी मोठी दुर्घटना होऊन वाचवलं. त्यांनी मोदींवर टीका केली. आणि जेव्हा आपण हल्ला केलं तेव्हाही त्यांनी मोदीजींवर टीका केली. इथून समजते की ऑपोजिशन कितना कमजोर हो गया है. मजबूत आदमी काम करता है और कमजोर व्यक्ती उसे रिएक्ट करता है. आणि आज आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या निमित्ताने आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, स्वाभिमानचे सगळे पदाधिकारी, काही माजी नगरसेविका, सेवक जे इथे आणि ज्यांना येणाऱ्या भविष्यात नगरसेवक व्हायचं आहे, दिवाळीच्या निमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देईन. शुभेच्छा देताना एवढंच सांगन, पद कधी येते, कशा येते, कोण पदावर विराजमान होते, पण मी आपल्याला एवढीच विनंती करीन, पद आल्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नेहमी म्हणायचे की माणूस द्या, माझा माणूस द्या, आणि त्या माणुसकीसाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. एवढंच सगळ्यांना विनंती करीन. आणि आपल्याला आपण जेवढेही लोक इथे आले बाहेरून, सगळ्यांना मनापासून दिवाळीची खूप खूप शुभेच्छा देते. और कॉर्पोरेशनमध्ये, जिल्हा परिषदमध्ये यावेळी दुसरा कोणताही नाव नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचंच कमळ हे लागणार आहे. सगळे साथ द्यान काय जेवढेही आहे इथे उभे, जिथे कुठे राहिले भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं. आमचा स्वाभिमान आमच्या सोबतच आहे. रवीजी सोबत आहे ना आमच्या, आणि त्यांनी स्वतःच म्हटलंय छोटा भाऊ म्हणून युवा स्वाभिमान भारतीय जनता पार्टीचे नेहमी सोबत आहे. आणि कॉर्पोरेशनमध्ये, महानगरपालिकामध्ये हा फक्त जिल्हा परिषद, रवीजी मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे बरं, आणि भारतीय जनता पार्टीचं महापौर आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल, त्याच्याशिवाय दुसरा कोणीच बसू शकणार नाही. कारण जनता, शेतकरी, शेतमजदूर, निराधार श्रावणबाळ चे महिला आणि जेवढे इथे हँडिकॅप जेवढे लोक आले आहे सगळ्यांना मी हात जोडून विनंती करन, केंद्रात भारतीय जनता पार्टी, राज्यात भारतीय जनता पार्टी आणि आपण आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचाच झेंडा आपल्याला सगळ्यांना मिळून लावायचा आहे. सगळे तयार आहे ना? सगळे किती लोक सोबत राहील आपल्या हात वरती करून सांगा बरं. देवा भाऊ, आमची अमरावती तयार आहे आणि दिवाळीनंतर जोरात आम्ही सगळे कार्यकर्ता मिळून मैदानात उतरू आणि आपला झेंडा नक्की या जिल्ह्यामध्ये लागल. भारतीय जनता पार्टीचं, भारत माता की, भारत माता की. नितीन भाई झेंडा लावून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.